अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. स्वामी भक्तांनो, ज्या महिला सकाळी उठून या चार गोष्टी करतात त्यांच्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम वास करते. नमस्कार मंडळी, आपल्या घरात सुख, शांती आणि पैशांची भरभराट व्हावी हीच तर प्रत्येकाची इच्छा असते, हो ना? पण तुम्हाला माहीत आहे का, काही स्त्रिया सकाळी केलेल्या काही छोट्याशा सवयींमुळे त्यांच्या घरात Laxmi Devi कायम वास करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा चार अद्भुत सकाळच्या गोष्टी ज्या प्रत्येक आईने, बहिणीने, घरातील प्रत्येक स्त्रीने आपल्या घरात करायला सुरुवात केली पाहिजे. आणि याची खात्री बाळगा, या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यामधून गरिबी, तणाव आणि अपयश कायमचे नाहीसे होते. देवी लक्ष्मी व दरिद्रतेचे रहस्य आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे की जिथे शांतता, स्वच्छता आणि श्रद्धा असते तिथे Laxmi Devi येऊन स्वतः येऊन बसतात आणि जिथे अस्वच्छता, भांडणं आणि आळस असतो तिथे तिची बहीण दरिद्रता देवी. म्हणूनच म्हटलंय, सकाळचं पहिलं कर्म लक्ष्मीचं स्वागत. तर पाहूया त्या चार शुभ गोष्टी ज्या सकाळी केल्याने Laxmi Devi प्रसन्न होतात. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठून पाणी शिंपडणे, म्हणजेच झाडून घ्यायचं, अंगणामध्ये पाणी शिंपडायचं पहाटेच्या वेळी, म्हणजेच देवतांचं आगमन असतं. म्हणतात ना, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणारं घर ते लक्ष्मी कधीच रुसत नाही. सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं अंगण, घराची चौकट आणि मुख्य दार स्वच्छ करा. त्यानंतर स्वयंपाकघरामध्ये ठेवलेलं पवित्र पाणी, तांब्याच्या कळशात भरलेलं पाणी तर उत्तम, ते उजव्या हाताच्या तळव्यावर घेऊन घराच्या दारावर अंगणात थोडंसं शिंपडा. असं केल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि लक्ष्मी देवीला स्वागताचा संकेत मिळतो. त्या घरामध्ये त्या स्वतः प्रवेश करतात आणि आपला आशीर्वाद देतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवघरातील पूजा आणि दारावर दिवा पाणी शिंपडल्यानंतर पूजा करणं म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मकतेनं करणं. देवघरात दिवा लावल्यावर तो दिवा घराच्या मुख्य दरवाजावर देखील ठेवावा. देवी लक्ष्मीला उजेड आवडतो, ती प्रकाशात वास करते, अंधारात नाही. ज्या घराच्या दारावर सकाळी आणि संध्याकाळी दिवा जळतो तिथे नेहमी कधीही अडचण टिकत नाही. आणि Laxmi Devi म्हणतात, जिथं माझं स्वागत दिव्याने होतं तिथे माझा आशीर्वाद आपोआप येतो. तिसरी गोष्ट, शुभ रांगोळी किंवा स्वास्तिक. आता पुढचं सुंदर काम रांगोळी. घराच्या दारावर एक छोटीशी रांगोळी, एक स्वास्तिक किंवा चांदण्यासारखं डिझाईन काहीही काढा. रांगोळी म्हणजे स्वागताचे प्रतीक. ती लक्ष्मी देवीला दाखवते की या घरात प्रेम, सौंदर्य आणि श्रद्धा आहे. मातीचा, पिठाचा स्वास्तिकही चालेल, पण दारावर तो शुभ चिन्ह नक्की असू द्या.
चौथी गोष्ट, दारावर पाण्याचं भांडं ठेवणे. जुन्या काळी आपल्या आज्या घरावर, दारावर एक मातीचं भांडं ठेवायची. त्यामध्ये पाणी भरलेलं असायचं आणि वर एक दोन फुलं ठेवलेली असायची. ती फक्त सजावट नव्हती, ती एक ऊर्जेची जागा होती. त्या पाण्यामुळे घरात थंडावा, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहायची. आणि देवी लक्ष्मीला असा घराचा प्रवेशद्वार खूप आवडतो. म्हणूनच आजपासून तुम्ही दारावर एक पाण्याचे भांडे ठेवायला सुरुवात करा. ते तुमच्या घरात समृद्धीचं प्रतीक ठरेल. लक्ष्मी देवीला स्वच्छता, शांती आणि प्रकाश आवडतो, तर तिच्या बहिणीला दरिद्रतेला अस्वच्छता, आवाज आणि आळस. म्हणून ज्या घरात सकाळी उशिरा उठतात, घरभर पसारा असतो, भांडणं होतात, भांडी रात्रभर न धुतलेली असतात, तिथे लक्ष्मीचा वास नसतो, तिथे दरिद्रता स्थायिक होते. म्हणूनच आजपासून संकल्प करा, दर सकाळी या चार गोष्टी न चुकता करायच्या. हे चार नियम जर प्रत्येक महिला पाळू लागली तर त्या घरात कधीही पैशाची, प्रेमाची किंवा समाधानाची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मी त्या घरात नेहमी राहतील आणि सर्व अडचणी हळूहळू दूर करतील. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.